नमस्कार, मी निमेश वहाळकर, साप्ताहिक विवेकतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. उन्हाळा रणरणतोय आणि त्याच्यासोबतच निवडणुकीच्या दृष्टीनं, मतदानाच्या दृष्टीनं राज्यातलं वातावरण आता हळूहळू तापायला लागलेलं आहे. आज आपण आलो दिंडोरीमध्ये आणि दिंडोरीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. भारतीताईंचं भाजपच्या महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये नाव होतं. भाजपचा एक हक्काचा, भाजपला आत्मविश्वास असलेला असा हा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये काय काय विषय आहेत, भारतीताईंच्या प्रचाराचे मुद्दे काय आहेत, मतदारांसमोर ते काय काय विषय घेऊन जात आहेत, यावरती त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भारतीताई, आपलं स्वागत. सगळ्यात आधी म्हणजे एकूण काय वातावरण आहे आणि हाऊस the जोश?
जोश, अब की बार चारसो पार.
अब की बार चारसो पार.
लोकांनी ठरवून टाकलंय, परत एकदा नरेंद्र मोदीजीच देशाचे लाडके पंतप्रधान परत होणार आणि या देशासाठी आम्हाला गरज आहे, आमच्या भविष्यासाठी आम्हाला गरज आहे.
बर, तुम्ही मागच्या निवडणुकीत सुद्धा एक चांगल्या लीडनं निवडून आलात, पहिल्याच टर्ममध्ये केंद्रीय राज्यमंत्री झालात. आता पुन्हा मतदारांसमोर जाताना तुमच्या प्रगती पुस्तकातले प्रमुख मुद्दे काय आहेत?
नक्कीच मी तर आभारी आहे की पक्षश्रेष्ठींनी, नेतृत्वाने माझ्यावर विश्वास दाखवला आणि या भागातली पहिली दिंडोरी लोकसभामधली मी पहिली महिला खासदार म्हणून मला जनतेने आशीर्वाद दिले.
हम्म हम्म
मला असं वाटतं की माझा मतदारसंघ हा कृषीप्रधान आहे. इथे द्राक्ष, कांदा, भाजीपाला, डाळिंब हे महत्वाची पिकं घेतली जातात.
हो हो
आमची ओळख जगभरात आहे आणि त्या दृष्टीने मी देखील पाच वर्ष इथल्या कांदा प्रश्नावर काम करते. भाव चढतात उतरतात, निर्यात पाच वर्ष खुली होती तरी भाव उतरले.
हम्म
त्या संदर्भात वेळोवेळी राज्य केंद्र सरकारची मदत घेऊन इथले प्रश्न सोडवण्याचे पूर्णपणे आणि प्रामाणिक प्रयत्न केले आणि हे जनतेसमोर आहे. परंतु मला असं वाटतं की साठ वर्षामध्ये कुठल्याही म्हणजे काँग्रेस सरकारने यावर विचार नाही केला की या जिल्ह्याचं पोटेन्शियल काय.
हम्म हम्म
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे मात्र अचूक ओळखलं. त्यांनी या जिल्ह्याची माहिती मागवली, या भागामधल्या ह्या प्रश्नावर काय काम करता येईल शेतकऱ्यांच्या हितासाठी, आणि त्यासाठी त्यांनी मंत्रालय, वेगवेगळ्या मंत्रालय म्हणजे आता शिपिंग मिनिस्ट्री आहे, याच्यामध्ये कृषी मंत्रालय आहे, याच्यामध्ये मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कसाठी आदरणीय गडकरी साहेबांचं मंत्रालय, या दोन तीन मंत्रालयाकडून सर्वे करून घेतले.
हम्म हम्म हो
इथे काही अधिकारी येऊन गेले आणि इथे किती गरज आहे एका चांगल्या प्रोजेक्टची त्याची माहिती घेतली आणि हा इथला ड्रायपोर्ट असा जो प्रोजेक्ट आहे, जो मी म्हणते multi model logistic park, हा मंजूर केला.
okay
मला असं वाटतं की फक्त भाषणातून नाही तर प्रत्यक्ष कृतीतून इथे रिझल्ट देण्याची जी भूमिका आहे ती मी मोदीजींकडनं बघते आणि त्यासाठी निफाड येथे एकशे सात एकर जागा खरेदी सुद्धा झाली आहे, केंद्र सरकारने ती खरेदी केली आहे आणि आता मात्र ते काम लवकरच सुरू होणार आहे.
हम्म हम्म ओके. हम्म, हम्म.
दुर्दैवाने करोनाचं संकट आल्यामुळे आम्ही त्या यामध्ये थोडासा विलंब झाला, परंतु हा जागतिकच महामारीचा प्रश्न सगळ्यांनाच माहिती आहे.
हो.
परंतु भविष्यात आमचा हा ड्रायपोर्ट आमच्यासाठी खूप मोठा महत्त्वाचा आमच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि इथे एक्सपोर्ट होण्यासाठी कांदा एक्सपोर्ट, द्राक्ष एक्सपोर्ट, भाजीपाला एक्सपोर्टसाठी इथूनच सगळी व्यवस्था सुरू होणार, लॉजिस्टिक उभारली जाणार, रोजगार वाढणार, इथले एक प्रकारची चांगली डेव्हलपमेंट, ॲग्रिकल्चर सेक्टरची डेव्हलपमेंट फक्त जिल्हा नाही तर या उत्तर महाराष्ट्रात होणार.
हम्म, हम्म.
यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे मनापासून आभार मानते की हा जो त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे हा इथली खरी आमची काळाची गरज ओळखून होतोय. ही आमची आताची खरी गरज आहे आणि ती पूर्ण होणार आहे.
हो. बर. भारतीताई, तुम्ही आता मगाशी म्हणालात आणि एकूणच एनडीए किंवा महायुतीच्या प्रचारातला एक प्रमुख मुद्दा आहे की मोदींचं नेतृत्व किंवा मोदींजींनी पुन्हा पंतप्रधानपदी येण्याची गरज, तर मोदीच का? तुम्ही काय उत्तर द्याल?
बघा, मी मी एक साधं म्हणजे मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं तेव्हा माझ्या इथल्या प्रश्नांवर मतदारसंघ एका तालुका किंवा जिल्ह्यापुरती मी मर्यादित काम करत होते.
हम्म.
पण जेव्हा मी खासदार म्हणून दिल्लीत पहिल्यांदा गेली आणि पार्लमेंटमधलं जे कामकाज चालतं तिथे देशाच्या पुढच्या पाच वर्षाची एक प्रकारची रीतिनीती ठरत असते आणि तेव्हा हे जाणवलं की जे आपले लीडर जेव्हा खंबीर असतात तेव्हा ते त्या देशासाठी इतका चांगला निर्णय घेतात आणि ते इम्प्लिमेंट होतं आणि ते आग्रही असतात की ह्या सगळ्या योजना पोहोचल्या पाहिजे.
हो. हम्म, हम्म.
आणि हा रिझल्ट आम्ही बघतोय की आज माझ्याच उदाहरणार्थ मंत्रालयाचं उदाहरण देईल की जे मंत्रालय, आरोग्य मंत्रालय दोन हजार चौदा पूर्वी मेडिकल कॉलेजेसची संख्या साडेतीनशे होती, आज आमच्या दहा वर्षामध्ये ती संख्या साडेसातशे झाली.
हम्म. हो.
हा रिझल्ट आहे. पन्नास हजार एमबीबीएसचे सीट्स होते ते आज जवळपास एक लाखाच्या पुढे गेले. हा हा रिझल्ट आहे. पीजी सीट्स वाढले. पीजी सीट्समध्ये तर माझ्याही जिल्ह्यात म्हणजे तीस हजार वरून जे साठ हजार आज झाले पीजी सीट्स ऑल ओव्हर भारतात, त्याच्यामध्ये माझ्याही जिल्ह्यामध्ये आज पहिल्यांदा मेडिकल कॉलेजचे पीजीचे कोर्सेस सुरू झाले आणि आता लवकरच एमबीबीएस कोर्सेस सुरू होणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हा बदल आम्ही बघतोय आणि तिथे असं वाटतं की आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची गरज आहे. त्यानंतर आम्ही जेव्हा इतर देशांमध्ये कॉन्फरन्सच्या माध्यमातून पोहोचलो असू किंवा जी ट्वेंटीची आमची जी सफलता आम्ही बघितली तेव्हा ना नक्कीच मोदीजींची जी एक सगळ्या जगात मोहिनीच आहे आणि सगळ्यांना असं वाटतं की अरे अशी लीडरशिप आम्हाला पण हवी.
हम्म, हम्म.
एक कॉन्फिडन्स आणि देशाप्रती असलेलं त्यांचं प्रेम आणि सन्मान जे आज जगाच्या पाठीवर आम्ही बघतो, भारताची प्रतिमा उंचावण्यासाठी त्यांनी पूर्णपणे समर्पित केलेली एक भावना आम्ही बघतो.
हम्म हम्म
मला असं वाटतं की जेव्हा आपला नेता खंबीर असतो तेव्हा कुठेही अडचण येत नाही. जे आम्ही अनुभवलं, रशिया युक्रेनचं युद्ध सुरू झालं, ते युद्ध थांबवण्यासाठी सुद्धा पंतप्रधानांनी तात्काळ त्यांच्याशी बोलणी केली.
हम्म
दोन तास युद्ध थांबतंय, तेवीस हजार लोक सुरक्षित परत येत आहेत. असे कितीतरी उदाहरणं आम्ही बघतो की जिथे आमचे पंतप्रधान आमच्यासाठी, आमच्या सगळ्यांच्या रक्षणासाठी पुढे येतात. सर्जिकल स्ट्राईक सारखा विषय येतो जिथे फक्त आधीच्या सरकारांमध्ये बघू करू अशी भावना होती. आज मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आतंक आतंकवादाविरोधात आवाज उठवतात. माननीय गृहमंत्री अमितभाई सुद्धा एक प्रकारची सगळ्यांना चेतावणी देतात. सगळ्या बाजूने आमची लीडरशिप इतकी खंबीर आहे की आम्ही कुठेतरी म्हणतो की नाही, आम्ही सुरक्षित आहे, हा देश सुरक्षित आहे. आणि नुसतं इतकंच नाही तर पाच वर्ष नाही तर पुढच्या पंचवीस वर्षाच्या विकासाची गॅरंटी घेणारे पंतप्रधान मी जवळून बघते आणि दिवस रात्र स्वतःला समर्पित केलं आहे.
हम्म
एक मंत्रालय चालवताना तर मी नक्कीच म्हणते की सगळ्या मंत्रालयाचा आढावा घेऊन त्या दिशेने काम करण्याचं त्यांच्यामधली जी आता जी एक प्रकारची ऊर्जा आहे ती आम्हाला आश्चर्य करणारी असते आणि प्रचंड अशी ऊर्जा आहे जी या देशासाठी आम्हाला फार गरजेची आहे.
हा.
आणि आमच्याकडे नेता आहे, आमच्याकडे नीती आहे आणि आमच्याकडे नियत आहे, हे आम्हाला खास करून आमच्या जमेची बाजू आहे.
ताई, तुम्ही मोदीजींच्या मंत्रिमंडळात काम केलंय, त्यांच्या सहकारी म्हणून काम केलंय. तुमचा व्यक्तिगत अनुभव कसा होता हा काम करण्याचा? त्यांच्या मोदीजींकडनं मिळणारं डायरेक्शन असेल, ऊर्जा असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील.
खरं सांगू, मी तर स्वतःला खूप भाग्यवान समजते आणि मी तर देवाचे आभार मानते की बघा, माझ्यासारखी एक महिला पहिल्यांदा पार्लमेंटमध्ये जाते, एक आदिवासी भागातली महिला मी काम करते आणि मला जेव्हा एक संधी मिळते तर मला तर खरं पहिल्यांदा तर मंत्रालयाचा अनुभव नसताना सुद्धा कोरोनाच्या काळात त्यांनी प्रचंड पंतप्रधान म्हणून त्यांनी जी पालकाची भूमिका निभावली ती मी जवळून पाहिली.
हम्म हम्म
रात्रंदिवस ते करोनाच्या या लढाईमध्ये स्वतःला झोकून देऊन काम करत होते. ते वीस वीस वेळा मुख्यमंत्री महोदयांशी, सगळ्या राज्यांशी व्हीसीद्वारे चर्चा करत होते. ते प्रत्येक ठिकाणी बघत होते वॅक्सिन पोहोचलं की नाही, नसेल पोहोचलं तर काय कारण आहे, काय अडचणी आहे. म्हणजे आम्हाला कधी असं वाटलंच नाही की आता आम्ही काय करू किंवा आमच्यामध्ये असं किंतु परंतु राहिलंच नाही काय करायचं. इतक्या स्ट्रेट गाईडलाईन्स, इतका चांगला त्यांचा सपोर्ट आणि जिथे आम्हाला वाटलं तिथे तात्काळ ते निर्णय घेऊन तो प्रश्न सोडवत होते.
हम्म
मला असं वाटतं की देवालाही काळजी असते आणि म्हणून या संकट काळामध्ये सुद्धा मोदीजींसारखं खंबीर नेतृत्व होते. ज्या भारताने लसी नेहमी आयात केल्या, वॅक्सिन आयात करत होतो, आज मात्र नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की हे वॅक्सिन इथेच बनेल आणि बनवून नुसतं दाखवलं नाही, या दोनशे वीस कोटी वॅक्सिनेशनचा रेकॉर्ड पण केला आणि शंभरपेक्षा जास्त देशांना वॅक्सिन दिली. मला असं वाटतं की माझ्या भारताचा सन्मान आत्मनिर्भर भारत आम्ही पहिल्यांदा होताना बघतोय आणि एक ज्येष्ठ म्हणून आणि पंतप्रधान म्हणून ते अगदी विषय समजून घेताना मी बघते. आम्ही जरी खूप लहान आहे, म्हणजे आम्ही तर कार्यकर्ते म्हणून, तरी देखील ते सम समजून ऐकून त्यातून मार्ग काढतात.
हम्म.
मला असं वाटतं की आम्ही खऱ्या अर्थाने भाग्यशाली आहोत की आमच्या देशाला एक पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसारखं पालक म्हणून पंतप्रधान लाभले आणि अनेक अनेक लोकांसाठी तळमळतीने काम करताना पंतप्रधान स्वतःची सुद्धा चिंता करत नाही, काळजी करत नाही आणि रात्रंदिवस या देशाला समर्पण काय असतं हे तर मात्र मी नक्कीच अनुभवलंय आणि या समर्पण भावनेला मी अभिवादनच करते, नमनच करते की प्रचंड मोठं समर्पण त्यांनी या देशासाठी दिलंय.
हम्म. बरं ताई, यावेळेला खऱ्या अर्थाने महायुती आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे शिवसेना आहेच, राष्ट्रवादी सुद्धा आहे आणि मनसे सुद्धा आहे. तर ह्या महायुतीचा ग्राउंडवरती आता इम्पॅक्ट तुम्हाला काय जाणवतो?
बघा, महायुतीने हेच दाखवलंय की देशाचा कल आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच व्हावे आणि नक्कीच यामध्ये आमची शिवसेना, आमची राष्ट्रवादी, भाजप, मनसे, रासप, आर पी I या महायुतीने एकत्रितपणे ठरवलंय की आम्ही सगळे विकासाच्यासाठी एकत्र आहे, आम्ही सगळे देशासाठी एकत्र आहे, देशाच्या रक्षणासाठी एकत्र आहे, देशाच्या सुरक्षेसाठी एकत्र आहेत.
हम्म. हम्म.
आणि भव्यता आणि दिव्यता काय असते ती श्रीराम मंदिराचं जेव्हा लोकार्पण झालं त्या श्रीरामाची सगळेजण वाट बघत होते अयोध्येमध्ये.
हो.
त्या साडेपाचशे वर्षापासूनची जी एक प्रकारची आमची प्रतीक्षा होती ती पूर्ण केली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे एक सगळ्यांना बरोबर घेऊन हे केलं, मला असं वाटतं की आज आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की या देशाचा सन्मान, स्वाभिमान, सुरक्षा सगळ्याच बाबतीत पंतप्रधानांनी पुढेच देशाला नेण्याचं काम केलं आणि म्हणून महायुती सुद्धा तेवढ्याच ताकदीने आज पूर्ण प्रचारात बरोबर आहे.
हम्म. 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 या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यातला एक प्रश्न, तुम्ही आधी राष्ट्रवादीतनं आधी आता भाजपमध्ये आलात, मंत्रिमंडळात काम केलं, खासदार म्हणून काम केलं, या पक्षाची ध्येयधोरणं पूर्णपणे वेगळी असलेली विचारधारा किंवा इथलं एकूण वातावरण ह्याच्याशी तुम्ही कशा समरस झालात मागच्या पाच सहा वर्षामध्ये?
नाही, नक्कीच समरस म्हणजे मी तेच म्हणते की जेव्हा पालक म्हणून कोणीतरी उभं असतं, डोक्यावर हात ठेवून जेव्हा काम करण्यासाठी पाठबळ देत असतं, तर मला असं वाटतं मी भाग्यवान समजते की मला ह्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली, या देशाची संधी करण्याची सेवा करण्याची संधी मिळाली आणि मी कधीच विसरू शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी ऋणात आहे कायम माझ्या सर्व ज्येष्ठांचे, म्हणजे महाराष्ट्रात देखील आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय बावनकुळे साहेब आहेत, गिरीश भाऊ आहेत, गडकरी साहेब आहेत, या सगळ्यांनीच पाठबळ दिलंय आणि केंद्रात सुद्धा वेळोवेळी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, माननीय अमितभाई आहेत, माननीय माझेच कॅबिनेट डॉक्टर मनसुख मांडविया जी आहेत, पियुषजी गोयल, ह्या सगळ्यांनीच एक प्रकारची ताकद आणि वेळोवेळी मार्गदर्शन दिले.
हो.
मला असं वाटतं की मी भाग्यवान समजते स्वतःला की एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये आणि मंत्री किंवा एक त्या मंत्रालयाचा कारभार सांभाळत असताना इतर राज्यांमधला प्रवास करून नक्की मी शिकली आहे की देश प्रचंड मोठा आहे, प्रश्न वेगळे आहेत, परंतु त्याच्यात मार्ग काढण्यासाठी देशात एक खंबीर नेतृत्व पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून आहे, म्हणून आम्ही हे काम चांगल्या पद्धतीने करू शकतो.
हम्म हम्म ते चर्चेच्या अगदी शेवटच्या भागामध्ये थोडक्यात प्रश्न, या विवेकच्या व्यासपीठाच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल?
मी विवेकची आभारी आहे, कारण विवेकने नेहमीच एक सामाजिक एकोपा जपत विकासाच्या दृष्टीने काम केलंय आणि मी एवढंच म्हणेल की अब की बार चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार जे जनतेने ठरवलंय त्यासाठी मी पण विनंती करते की ह्या देशाच्या भवितव्यासाठी, आपल्या सुरक्षित देशासाठी आणि या देशाला पुढे घेऊन निघालेले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, ज्यांनी गॅरंटी घेतली आहे सगळ्यांची, आणि ह्या सगळ्या विकासासाठी, भविष्यासाठी, सुरक्षेसाठी सर्वांनी एकत्र या, आपली एकजूट दाखवून द्या आणि परत एकदा वीस तारखेला आमचं जे मतदान आहे, कमळ या निशाणीसमोरील बटन दाबा आणि आम्ही महायुती म्हणून सर्वजण एकत्र येऊन परत एकदा नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे राहू आणि या देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच हवे आहेत आणि तेच होणार आहेत हे जनतेने ठरवलं आहे.
तर या होत्या भारतीताई पवार, ज्यांना अबकी बार चारसो पार आणि अबकी बार मोदी सरकार असा पूर्ण आत्मविश्वास आहे. दिंडोरीमध्ये हा प्रचार सभेचा सगळा रेटा जोरदार सुरू आहे. ही यात्रा सुरू राहणार आहे, निवडणुकीचं मतदान होत राहणार आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक कशा प्रकारे रंगत घेत जाते आणि इतर मतदारसंघांमध्ये काय वातावरण आहे हे सुद्धा साप्ताहिक विवेकच्या या चर्चेतनं, या व्यासपीठावरनं आपण सातत्याने बोलत राहणार आहोत, भेटत राहणार आहोत. आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. साप्ताहिक विवेकच्या याच फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनलला न विसरता लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.